नमस्कार, मी सुषमा फडके. आपले जी.ए. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पॉप्युलर प्रकाशननं प्रकाशित केलेल्या काजळमाया या कथासंग्रहातील जी.एनची एक दीर्घ आणि अत्यंत गाजलेली कथा प्रदक्षिणा मी सादर करण्याचा प्रयत्न करते आहे. ऐकूया प्रदक्षिणा कथेचा 6वा भाग. आता फक्त रक्ताची ओढ उरली होती. हे घर एकदा मला शेवटचं पाहायचं होतं, तुम्हाला एकदा भेटायचं होतं, म्हणून मी हाडं दुखवीत आलो. रामकृष्ण बोलला असता तर बरं वाटलं असतं, पण तो आता मोठा झालाय, तो 500-700 रुपये कमवतोय. 4 दिवसात त्यानं माझ्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. एकदा परसात मी विहिरीच्या कट्ट्यावर बसलो असताना माझ्या सावलीत देखील पाय न टाकता तो पुढं गेला. त्यानं मला ठेचाळलं असतं तरी मला बरं वाटलं असतं. जान्हवी काय, तिचा तुमच्याशी संबंध, तुमची बहीण ती तुमच्याशी बोलली आणि निघून गेली. राहता राहिला तुम्ही, म्हणून धडाधडा बोलून टाकलं मी. पण मनात मात्र काही ठेवू नका हं. हे बघा वहिनी, मला आमच्या आईचा चेहरा देखील आठवत नाही आणि आम्हाला बहिणी तर कधी मिळाल्याच नाही. त्यामुळं घर म्हणताच आठवण येते ती फक्त तुमचीच. घरात पाऊल टाकू नकोस हे तुमचे शब्द मनातून गेले असं नाही, पण ते मनात सलत नाहीत. तर पुन्हा पुन्हा काय आठवतं माहीत आहे? एकदा मी खूपशा पिशव्या भरून बाजारातून सामान आणलं, त्या माझ्या हातातून घेताना तुम्ही म्हणालात, हात अवघडून गेले असतील ना या ओझ्याखाली. ते शब्द आठवतात. आणखी काय, पानात 10 जिन्नस असतानाही न चुकता तुम्ही माझ्या पानात टाकलेली लिंबाच्या लोणच्याची फोड, माझ्याकरता मुद्दाम लाल घासून ठेवलेलं तांब्याचं फुलपात्र, बस एवढ्या गोष्टी. आयुष्यावर सहजपणे पडलेली ही बेलाची 5-6 पानं. माझी कशाविषयी तक्रार नाहीच. झालं गेलं गंगेला. तुरुंगात गेलो नसतो तर आभाळीचा चंद्र मी तोडून आणला असता असं नाही, पण 4 दिवस मी विहिरीच्या कट्ट्यावर सुतकासारखा बसलो तसं आयुष्यात कधी बसलो नसतो इतकंच. बरं आहे वहिनी, येतो आता, उशीर झालाय. राजाभाऊ जाण्यासाठी रेंगाळत वळला. शांताक्कांना वाटलं चटकन उठावं, त्याच्या टचटचीत शिरा असलेला हात धरून त्याला घरात बोलवावं आणि राहा म्हणावं. 4 दिवस तो कुठे जेवला, त्यानं काय खाल्लं याची देखील आपण चौकशी केली नाही. परंतु साऱ्या अंगावरील ताबाच गेल्याप्रमाणे शांताक्का बसूनच राहिल्या.
राजाभाऊ अनवाणी चालू लागला. त्याच्या भरड कापडाचा सदरा वाऱ्याने त्याच्या अंगाला चिकटला आणि क्षणभर त्याची अशक्त हडकुळी आकृती रेखीव झाली. त्याच्याजवळ लहान पिशवीखेरीज काही सामान नव्हतंच. निरोप देत असल्याप्रमाणे शांताक्कांनी हात हलवला आणि म्हटलं, आता पुन्हा कधी येत जा अधूनमधून. बघू, आता येईन. मागे न वळता मध्ये न थांबता राजाभाऊ म्हणाला. त्यांना आणि शांताक्कांना दोघांनाही माहीत होतं की आता ती पावलं कधीही इकडे वळणार नाही. राजाभाऊनं बाहेर जाऊन गेट लावून घेतलं आणि त्या बिन चेहऱ्याच्या रस्त्यावर अनामिक होऊन तो निघून गेला. शांताक्कांना आता घर एकदम भकास वाटू लागलं आणि चार भिंती जवळजवळ सरकत आहेत असा उगाचच भास होऊ लागला. परसात नळ चालू होता आणि सखूची भांडी अजून वाजतच होती. आता उन्हामधला माहेरी कोवळेपणा जाऊन ते अतिशय उग्र आणि कडक झालं होतं. शांताक्कांना एकदम जाणवलं, आपल्याला फार भूक लागली आहे, अर्धा कप दूध तरी घ्यावं. म्हणून त्यांनी शरीर ओढीत उभं केलं आणि ते ढकलत ते बाहेर आणलं. आता आबाजी बाहेरून आले होते आणि बाहेरच्या सोफ्यावर एका कडेला गुडघे वर करून एकाकी बसले होते. शांताक्कांना पाहताच ते उठले आणि त्यांच्या जवळ गेले. अक्का, दूध घेता कपभर? आत्ताच जास्तीचं आणून ठेवलंय मी. जान्हवी आणि रामकृष्ण जाताना चहा घेतील म्हणून करून ठेवला, तो तसाच राहिला. माझं ऐकणार कोण? तो राजाभाऊ. त्यानं इथं 4 दिवसात पाणी देखील घेतलं नाही. जाताना तो निदान दूध घेईल म्हणून मी आणलं, तर मी यायच्या आतच तो निघून गेला. तुम्हाला तरी भेटला की नाही कोणास ठाऊक. शांताक्कांनी जडपणे मान हलवली, पण ती दूध हवे म्हणून सांगण्यासाठी. आबाजींनी आणलेलं दूध घेतल्यावर त्यांना थोडा ताजेपणा वाटला, पण अंग अद्यापही आत पेंढा भरल्याप्रमाणे निर्जीव बधीर वाटत होतं. त्या तिथेच बसल्या आणि निर्विकारपणे समोर पाहू लागल्या. <clears throat> अक्का, मग पुढं काय करणार तुम्ही? आपल्या जागी बसत आबाजी म्हणाले. आ, काय म्हणाला? शांताक्का दचकून म्हणाल्या. हा हा, पुढं काय करणार होय? त्या पुन्हा आक्रसल्यासारख्या झाल्या आणि थोडा वेळ गप्प राहिल्या. करायचं काय पुढं? उरलेलं आयुष्य कसं बसं ढकलून सारा हिशोब भागवून टाकायचं झालं.
मी करून नाहीतरी करणार काय? रामकृष्णाकडे. त्या नावाच्या उच्चाराबरोबर त्या भडकल्या आणि त्यांचा आवाज तडकला. त्याच्याकडे काय, जान्हवीकडे काय, जावंसं वाटत नाही. उगाच कुणावर निष्कारण भर कशाला टाकायचा? घर आहे डोक्यावर. कर्तव्य म्हणून तरी त्यांनी काही ना काहीतरी व्यवस्था केली असणारच. आणि तुमचा मला डोंगरासारखा आधार आहेच. आबाजींनी शाळेशी उगीचच सारखी केली. माझा तरी आता कसला भरवसा अक्का? मी त्यांच्यापेक्षा 2च वर्षांनी मोठा नव्हे का? ते चाचरले आणि क्षणभर थांबले. अक्का, रामकृष्ण तुम्हाला भेटला नाही? त्यानं काही सांगितलं नाही? त्याला बोलायला झालं नाही, तो तसाच गेला. शांताक्का तुटकपणे म्हणाल्या. म्हणजे ते सारं सांगणं माझ्यावरच पडलं तर? खिन्नपणे आबाजी म्हणाले. सारं आता स्वच्छच सांगायचं म्हणजे दादासाहेबांनी तशी काहीच व्यवस्था केलेली नाही. काल संध्याकाळी देशपांडे वकिलांनी रामकृष्ण, जान्हवी, राजाभाऊ यांना बोलावलं होतं. तुम्हाला मुद्दामूनच नको म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. मला वाटलं तुमच्या दुःखात कागदपत्र वगैरेची किटकिट कशाला, म्हणून त्यांनी तसं सांगितलं असेल. त्यांनी सगळ्यांना दादासाहेबांचं मृत्यूपत्र दाखवलं. सगळा रोकड पैसा जान्हवी रामकृष्णाला गेला. तुम्ही जान्हवी अगर रामकृष्णाकडे राहिला तर तुम्हाला महिना 25 रुपये मिळतील. महिना 25 रुपये? वेड्यासारखे डोळे करीत शांताक्का म्हणाल्या. आम्ही सखूला जेवण घालून 30 रुपये देतो की. आणि आबाजी, हे घर, या घराचं काय झालं? आबाजींनी मान खाली घातली. मी म्हटलं, घर राजा भाऊला गेलं. डोळे गारगोट्यांसारखे करीत शांताक्का आबाजींकडे पाहू लागल्या. नंतर एकदम फाटल्याप्रमाणे हसू लागल्या. हे ठीक झालं आबाजी, मी त्याला या घरात पाऊल टाकू नको म्हटलं होतं. आता घरच त्याचं झालं आणि उद्या मलाच इथं पाऊल टाकता येणार नाही.
त्या पुन्हा हसू लागल्या. आबाजींना शब्द सुचेनात. काही क्षणभर शांताक्काच्या हसायचा आवाज बंद झाला, पण चेहऱ्यावर हसायच्या चिंध्या निर्जीवपणे तशाच उरल्या होत्या. पण आबाजी, राजाभाऊला हे माहीत नाही? त्यांनी विचारलं. <clears throat> माहीत नाही कसं, तो सुद्धा आला होता. वकिलांनी त्यांना एक कागद देखील दिला. पण अक्का, राजाभाऊ पूर्वीचाच भोळा माणूस राहिला. तो कागद तुम्हाला देण्यासाठी त्यानं माझ्याजवळ दिला आहे. मला घर वाडा करायचं काय घेऊन, जिथं मी अंग टाकतो तेच माझं घर, असं म्हणाला तो. वकिलासमोरच दादासाहेबांना शिव्या द्यायला त्यानं सुरुवात केली होती. शेवटी तो म्हणाला, वहिनींना नेऊन द्या हा कागद. माझ्या कृत्यांवर दादानं फार पांघरून घातलं, आता मी त्याच्यावर पांघरून टाकतो. वहिनींना स्वतःच छप्पर उरलं नाही तर माझा प्राण जाणार नाही लवकर. आबाजींनी शेजारच्या हातपिशवीतून एक लखोटा काढला आणि शांताक्कांच्या शेजारीच खुर्चीवर ठेवला. शांताक्कांना त्याचं भानच नव्हतं. त्या तशाच आबाजींच्या दिशेने शून्यपणे पाहत राहिल्या. जाऊ द्या, जाऊ द्या घरदार, तुमचा आधार तरी कुणी काढून घेतला नाहीये ना, त्या पुटपुटल्या. अक्का, मी देखील जाणार आहे. जाऊन पडेन भावाकडं. एक माणूस 3-4 वर्ष त्याला ओझं वाटणार नाही. आबाजींनी चाळीशीवरून शांताक्कांकडे पाहत म्हटलं. आबाजींच्या डोळ्यात ओलसरपणा दिसत होता. ओझं कसलं होणार कशाला तुमचं, कुणाला ओझं होणार? शांताक्का आपुलकीनं म्हणाल्या. तुमच्या नावानं दर महिन्याला हे 40 रुपये बाजूला ठेवीत हे मला माहीत आहे. अहो नाही म्हटलं तरी 8-10 हजार रुपये झाले असतील की, ते मिळतीलच तुम्हाला. ते काही तुमच्यावर कुणाच्या उपकाराचे नाही. आबाजी खाली मान घालून बसले आणि त्यांनी धुत्राच्या सोग्याने चाळीशी पुसून डोळे टिपले. <clears throat> अक्का, जसं तुमचं तसंच माझं. त्यांनी पैसे ठेवले होते खरे आपल्या दोघांच्या नावावर, परंतु 6 महिन्यांपूर्वीच त्यांनी ते फक्त आपल्या नावावर घेतले. आता सगळा रोख पैसा जान्हवी रामकृष्णाकडे गेला. ईश्वर इच्छा म्हणायची, इथं आपला निवारा एवढाच होता म्हणायचं झालं.
आबाजींच्या अशक्त दुबळ्या शरीराकडे पाहताना शांताक्कांना स्वतःचा देखील विसर पडला. शेवटी दोघेही अशीच वाऱ्यावर पडलो तर? या ठिकाणी हाडं झिजवली, केस पांढरे केले आणि शेवटी रित्या ओंजळी घेऊन शेजारी शेजारी बसलो, झालं. आता त्यांना काय समजावावं हे शांताक्कांना कळेना. मग केव्हा जाणार तुम्ही? त्यांनी उगाचच विचारलं. आजच जाईन म्हणतो. काल मी कार्ड टाकले भावाला. आता घराच्या किल्ल्या तेवढ्या ताब्यात घ्या की मी मोकळा झालो. मी तरी किल्ल्या घेऊन काय करणार? मी देखील अशीच वळचणी खालची. असं करू नका, राहा आठवडाभर. नको अक्का, आता सगळं नकोच वाटतं, आबाजी धागा तोडीत असल्याप्रमाणे म्हणाले. मी तरी काय बोलणार सांगणार, हुंदका आवरीत शांताक्का म्हणाल्या. निदान जेवण तरी करून जा. आपलं आता एकत्र जेवण हे शेवटचंच, तेवढं तरी ऐका माझं. नकोच वाटतं आता. शिवाय आज एकादशी आहे, जेवणही नाही, आबाजी म्हणाले. सीताराम सखूच्या पहिल्या तारखेपर्यंतचा पगार दिला आहे. वर्तमानपत्र उद्यापासून बंद केली आहेत. दूध अर्धा शेरच सांगितलं आहे. दादासाहेबांचे 8 कपडे परटाकडे होते, ते आणून कपाटात ठेवले आहेत. सगळा हिशोब लिहून ठेवलाच आहे. उरलेले 11 रुपये 3.25 आणे आणि किल्ल्या देव्हाराजवळ ठेवल्या आहेत. आबाजी उठले. त्यांनी खुंटीवरचा लांब कोट काढून झटकून अंगात घातला आणि उपरणं अंगावर टाकलं. कितीतरी वर्षांनी शांताक्कांनी त्यांनी पूर्ण पोशाख केलेला पाहिला होता. आबाजींनी एक गाठोडं आणि हातपिशवी उचलली आणि ते निघाले. आयुष्याचं एक खंड तुटून चालल्याप्रमाणे शांताक्कांची आतडी गोळा झाली. आबाजींनी सारं घर खांद्यावर तोलून धरलं होतं. पै पैची जपणूक केली होती आणि दररोज गंध देऊन देव्हारात सहाणी शेजारी स्तब्ध दिवस काढणाऱ्या खोडाप्रमाणे त्यांनी घरात दिवस काढले होते. शांताक्कांना एकदम नानांची आठवण झाली. ते असेच खंगत गेले होते. शेवटी त्यांच्या डोळ्यातून सारखं पाणी वाहत होतं. त्यांची वाचा गेल्यामुळे शांताक्कांचा हात हातात घेऊन निपचित पडलेले नाना नंतरच्या आयुष्यात आबाजीच्या तोंडून सतत वडिलांच्या मायेनं बोलत राहिले. आता आबाजीही चालले. ते बाहेरच्या दरवाजापाशी गेले. त्यांनी दरवाजा हलकेच बंद केला.
गेटसमोर कागदाचे कपडे पडले होते, ते उचलून त्यांनी बाजूला टाकले आणि वापरून वापरून कागदासारख्या झालेल्या पातळ वहाणा ओढीत ते गेटपाशी गेले. त्यांची पावलं रेंगाळली आणि परत वळली. शांताक्कांच्या मनात अंधुक आशा फडफडली, पण आबाजी तुळशी कट्ट्यापर्यंतच गेले. त्यांनी तुळशीची 4-5 पानं खुडून कोटाच्या खिशात टाकली आणि ते अंग ओढीत 35 वर्षांची सुखदुःख मागे टाकून चालू लागले. श्रोते हो, ही कथा आपल्याला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचा एकच आणि शेवटचा भाग अजून उरला आहे, तो नंतर.